कारभार ऐसा करणे की रयतेच्या भाजीच्या देठासही हात न लागणे. हा आदेश होता छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक अधिकाऱ्याला, प्रत्येक सैनिकाला. जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या मुलखामध्ये जाल, मग ते लढाईसाठी असो किंवा कुठच्याही कामासाठी असो, त्या मुलखातल्या, त्या प्रदेशातल्या, त्या ठिकाण त्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठासही हात न लागणे, हात न लावावा, याचा अर्थ शेतकऱ्यांना लुटू नये, त्यांना त्रास देऊ नये. अजून महाराजांचे आदेश असे असायचे की समजा शेतकऱ्याकडे पैसे नसतील, त्याला कर्ज द्या, बी बियाणं द्या, शेतीची अवजारं द्या. कर्ज फेडायची त्याची समजा ऐपत नसेल, काही नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, कर्ज माफ करा, त्यांना मदत करा, आर्थिक सहाय्य करा, पण शेतकरी जगवा. शेतकऱ्याला त्रास होता कामा नये, रयत सुखी झाली पाहिजे. हा आदेश होता छत्रपती शिवरायांचा. हे मी तुम्हाला का सांगितलं, कारण आता नुकतंच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली. तो काही पाऊस महाराष्ट्रामध्ये झाला, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांच्या पिकाची पिकं, शेतीच्या शेती पाण्याखाली आणि पिकं सडली, खराब झाली. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला सरकारकडनं आर्थिक मदत मिळणं काळाची गरज आहे. पण आमच्या सरकारने जे पॅकेज जाहीर केलं शेतकऱ्यांसाठी, कोरडवाहू शेतीसाठी हेक्टरी 18,000 रुपये, त्याच्यानंतर बागायती वगैरेसाठी पण 27 का 28,000 काहीतरी मदत जाहीर केली सरकारने. मला सांगावं, हेक्टरी 18,000 रुपये, एक हेक्टर म्हणजे जवळपास 2.5 एकरच्या आसपास होतं ते. चला आपण 2 एकर पकडूया. 2 एकरमध्ये 18,000 म्हणजे 1 एकरमध्ये किती, 9,000 रुपये फक्त. ही मदत म्हणता तुम्ही त्याला? 9,000मध्ये काय होतं शेतकऱ्यांचं? लागवडीचा खर्च तरी सुटेल का त्याचा? म्हणजे निवडणुकीच्या आधी हेच आपल्या आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वाक्य होतं, प्रचारामध्ये म्हटले होते की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार म्हणजे होणार. काय झालं त्याचं? आता काही दिवसांपूर्वी एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही बोलले की बाबा फडणवीस साहेब, तुम्ही बोलले होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, कर्जमाफी कधी होणार मग? त्यावर देवेंद्र फडणवीस काय बोलले मुख्यमंत्री, जेव्हा गरज असेल तेव्हाच सातबारा कोरा होणार, आता ते करणं शक्य नाही. मी निवडणुकीच्या आधी आश्वासन का दिलं की निवडून आल्यावर ते आम्ही सातबारा कोरा करणार? तेव्हा हे वाक्य का नाही बोलले की जेव्हा गरज असेल तेव्हाच देऊ? आज कर्जबाजारीपणामुळे आमचा शेतकरी आत्महत्या करतोय तिकडे, आणि हे म्हणताय गरज असेल तेव्हा. बरं, आता अतिवृष्टी झाली, आता का नाही सातबारा कोरा करत तुम्ही? हेक्टरी 18,000 रुपये किंवा हेक्टरी 30,000 रुपये मदत करून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत?
त्यांचं जे नुकसान झालंय ते त्याच्यामध्ये भरून निघणार आहे का? एवढा तरी विचार करावा सरकारने ना. त्याच्यावरती काय संकट आलंय, वर्ष कसं काढणार बिचारा? मुलाबाळांची शिक्षण असतात, घर खर्च असतो. मग शेतकरी आत्महत्या नाही करणार मग काय करणार बिचारा? आणि वरून म्हणायचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. कसं असं एकरी 9,000 रुपये देऊन? छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य होतं की रयतेच्या भाजीच्या देठासही हात न लागणे. आणि या शिवरायांच्या नावावरती मतं मागून निवडून आलेलं हे सरकार कसं वागतंय शेतकऱ्यांसोबत? हा शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे. हेक्टरी 18,000 आणि हेक्टरी 30,000 काय होतं हो त्याच्याने आजकाल? अख्खं वर्ष कसं काढायचं त्या शेतकऱ्यांनी? काही जणांची कुटुंबाची शेती 2.5 एकर असते, म्हणजे हेक्टर, त्यांना तुम्ही दिले 30,000, काय करायचं त्यांनी? कसं घर चालवणार तो? मुलाबाळांचे शिक्षण असतात, मुलाबाळांचं लग्न असतं, कसा खर्च निघणार सगळा? अनेकांच्या घरामध्ये मुलं लग्नाला आलेले असतात, मुलींचं लग्न असतं, मुलींच्या लग्नाला आता खर्च किती असतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यात जर अशी नुकसान झाली, काही उत्पन्नच नाही निघालं तर करणार काय बिचारा तो? आणि त्यात आत्महत्या झाली की आमचं सरकार म्हणतं शेतकऱ्यांनी चिंता करू नये, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. अशी नाही, फक्त निवडणूक आल्यावरती शेतकऱ्यांची आठवण काढायची, जय जवान जय किसानचे नारे द्यायचे, आणि इतर वेळेला काय होतं मग? निवडून आल्यावरती का शेतकऱ्यांचा विसर पडतो तुम्हाला? आज आमची अपेक्षा होती देवेंद्र फडणवीसांकडनं की चांगलं मोठं पॅकेज जाहीर होईल शेतकऱ्यांसाठी, पण नाही. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एक आवाहन करतो मी आता, हे तुम्ही लक्षात ठेवा, सरकार कसं वागतं हे लक्षात ठेवा. निवडणुकीला ह्यांना उत्तर द्या आता, निवडणुकीला. जय हिंद, जय महाराष्ट्र.